या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. देव पाहू चला, पाय पाहू चला. देव पाहू चला, पाय पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. हात ठेवून कटेवरी उभा राहे विटेवरी. हात ठेवून कटेवरी उभा राहे विटेवरी. चला जाऊ लवकरी भेटू विठ्ठला. चला जाऊ लवकरी भेटू विठ्ठला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. पाय पाहू चला, देव पाहू चला. पाय पाहू चला, देव पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. जमवूनी संत मेळा उभा राहे गरुड पाया. जमवूनी संत मेळा उभा राहे गरुड पाया. राम नाम घेता प्रेम दाटला. राम नाम घेता प्रेम दाटला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. पाय पाहू चला, देव पाहू चला. पाय पाहू चला, देव पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. तुका म्हणे जावे शरण, चुकवावे जन्म मरण. तुका म्हणे जावे शरण, चुकवावे जन्म मरण. तन मन धन मन अर्पू विठ्ठला. तन मन धन मन अर्पू विठ्ठला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. पाय पाहू चला, देव पाहू चला. पाय पाहू चला, देव पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला. या या पांडुरंगाचे पाय पाहू चला.